शिंदे पात्र, ठाकरे पात्र, अपात्रतेचा निकाल हा अखेर लागला. विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटांवर पात्रतेचा शिक्का मारताना खरी शिवसेना कोणाची या विषयाला सुद्धा आता पूर्णविराम दिलाय. शिंदेकडेच असणारी शिवसेना हीच खरी शिवसेना असा निकाल देत असताना ठाकरे गटाला सुद्धा अपात्रतेपासून वाचवण्याची खेळी नार्वेकरांनी खेळली आहे. आता ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाईल, सर्वोच्च न्यायालयात दाद मागेल अशा शक्यता असल्या तरी देखील आता तो निकाल कधी येईल आणि तो निकाल ठाकरेंच्या बाजूने येण्यासाठी ज्या काही शक्यतांची गरज होती तीच नार्वेकरांनी संपुष्टात आणली आहे. असो, या निकालामुळे निर्माण झालेले दहाव्या अनुसूचीच्या पक्षांतराच्या प्रश्नाचा उहापोह हा कायदेतज्ञ करतीलच, पण नार्वेकरांनी दोन्ही गटांना पात्र ठरवून शिवसेना शिंदेंचीच यावरती शिक्कामोर्तब करून कशा प्रकारे राजकीय सिक्सर मारलेत हे पाहणं गरजेचं आहे. थोडक्यात काय तर नार्वेकरांच्या निकालातनं कोणते प्रमुख सहा राजकीय इम्पॅक्ट होतील हेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नार्वेकरांच्या निकालाचा पहिला इम्पॅक्ट म्हणजे उद्धव ठाकरेंकडे कमीत कमी सहानुभूती जाईल याची तरतूद करण्यात आली आहे. कायदेतज्ञांच्या मते नार्वेकरांना दोन्हीपैकी एका गटाला अपात्र ठरवावंच लागेल. मात्र नार्वेकरांनी व्हीपचा मुद्दा अधोरेखित करत दोन्ही पक्षांना पात्र ठरवलं. नार्वेकरांनी हे नेमकं कसं केलं हे आपण पुढच्या व्हिडिओत सविस्तरपणे पाहणार आहोत. पण आत्ताचा मुद्दा तो म्हणजे नार्वेकरांनी ठाकरे गटाला पात्र ठरवण्याचा घेतलेला निर्णय. जर का ठाकरे गट अपात्र ठरला असता तर ठाकरे गटासमोर एक तर रिक्त झालेल्या चौदा जागांसाठी पोटनिवडणुकांना सामोरं जाणं किंवा या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणं असे दोन पर्याय राहिले असते. मग अशावेळी ठाकरे गटाने पोटनिवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला असता तर या निवडणुका लोकसभेच्या निवडणुकीच्या सोबत झाल्या असत्या. अशावेळी ठाकरे गटाला सहानुभूतीचं राजकारण करणं हे सोपं ठरलं असतं. शिवाय ठाकरे गटाला अपात्र ठरवलं असतं तर अन्याय झाल्याची भावना उद्धव ठाकरेंना रेटणं सोपं ठरवलं गेलं असतं. अर्थात ठाकरेंना पात्र ठरवून सहानुभूती मर्यादित राहील याची काळजी राहुल नार्वेकरांनी या निकालातनं घेतली असंच दिसतं. नार्वेकरांच्या निकालाचा दुसरा इम्पॅक्ट म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करणं. गेल्या चार दिवसांपूर्वीच आपण किमान आठ महिने तरी मुख्यमंत्री पदावरती कायम असल्याचं विधान एकनाथ शिंदेंनी केलं होतं. एकनाथ शिंदे भाजपला नको झालेले आहेत, ajit pawar हे एकनाथ शिंदेंना पर्याय आहेत अशा अनेक चर्चा सुद्धा याच सोबत होत होत्या. मात्र आजच नार्वेकरांच्या निर्णयाचा दुसरा महत्त्वाचा इम्पॅक्ट ठरला तो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावरती. आपल्या निकालात नार्वेकरांनी पक्षप्रमुख हा कोणाला मनात येईल तेव्हा पक्षातनं काढू शकत नाही, शिवाय पक्षामध्ये बहुमत हे गरजेचं असतं अशी विधानं केली आहेत. या गोष्टींमधून एक प्रकारे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करण्याचं काम नार्वेकरांनी केलंच, पण त्याच सोबत शिवसेना आणि एकनाथ शिंदे या समीकरणाला कायदेशीर जोड देण्याचं सुद्धा त्यांनी काम केलंय. ठाकरे गटाकडून एकनाथ शिंदेंचं सरकार हे घटनात्मक नसल्याचा जो प्रचार चालू होता त्या गोष्टीला मूठमाती देताना पक्षप्रमुख हुकुमशाहीप्रमाणे काम करू शकत नाहीत असं अप्रत्यक्ष सांगत पक्षामध्ये ज्याचं बहुमत त्याचा पक्ष हे नरेटिव्ह नार्वेकरांनी समोर आणलं. याचाच आधार घेऊन एकनाथ शिंदे शिवसेना, शिवसेनेचं हिंदुत्व अशी आयडिओलॉजी मांडू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे शिंदेंना कामापुरतं वापरायचं असं जे नरेटिव्ह उभारलं जात होतं ते सुद्धा या निर्णयामुळे खोडलं गेलंय. काहीही करून एकनाथ शिंदे हे भाजपसाठी लॉंग टर्म नेते असतील हेच या निर्णयातनं दिसून आलं असं म्हणता येईल. नार्वेकरांच्या निकालाचा तिसरा इम्पॅक्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयातल्या लढ्याची शक्यता त्यांनी कमी केली आहे. निकाल काहीही लागला तरी देखील ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाणार हे जवळपास निश्चितच होतं. नार्वेकरांना देखील आपल्या निकालानंतर ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाणार हे ठाऊक होतं. हीच शक्यता गृहीत धरून नार्वेकरांकडून निकाल देण्यात आला आणि जसं की नार्वेकरांनी अमुक एक गट पात्र तमुक एक गट अपात्र असं न ठरवता सुरुवातच राजकीय पक्ष कोणाचा हे ठरवण्यापासून केली. राजकीय पक्ष ठरवताना पक्षाची घटना ही गोष्ट त्यांनी प्रमाण मांडली. पक्षाच्या घटनेमध्ये दोन हजार अठरा साली करण्यात आलेल्या सुधारणा निवडणूक आयोगाला सांगण्यात आल्या नव्हत्या हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि त्या आधारावर पक्षप्रमुख हीच गोष्ट रद्दबातल ठरवली. पक्षप्रमुख हे पद संशयाच्या भोवऱ्यात गेल्यानं पुढे राजकीय पक्ष त्यावरचे अधिकार हे बहुमतांच्या आधारावरती घेऊन जाण्यात नार्वेकरांना सोपं गेलं. अर्थात या निकालामुळे पुढे सर्वोच्च न्यायालयात दिलेल्या आव्हानाला प्रत्युत्तर देताना देखील मूळ पक्ष कोणाचा हे बहुमतानेच ठरू शकतं. घटना ही प्रमाण असू शकते याला आधार मिळतो. त्यामुळेच ठाकरे गट आता सर्वोच्च न्यायालयात गेला तरी ठाकरेंच्या बाजूने निकाल लागण्याच्या शक्यता मात्र कमी झाल्या आहेत असं म्हणायला स्कोप राहतो. नार्वेकरांच्या निकालाचा चौथा इम्पॅक्ट म्हणजे ajit pawar देखील या निकालामुळे सिक्युअर झाले. शिंदे आणि ठाकरेंच्या वादामागोमाग ajit pawar आणि शरद पवार गटाच्या वादावरती निकाल देणं देखील नार्वेकरांच्याच हातात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा दोन्ही गटांकडून अपात्रतेच्या कारवाई करण्यात आलेल्या आहेत. या विषयावरची सुनावणी देखील जानेवारीच्या अखेर स्पष्ट करणं हे अभिप्रेत आहे. आजच्या निकालामुळे ajit pawar गटाचा निकाल देखील याच मार्गाने लावला जाईल हे जवळपास निश्चित झाले. पक्ष कोणाचा हा वाद जेव्हा निवडणूक आयोगात जातो तेव्हा निवडणूक आयोग ट्रिपल टेस्टचा आधार घेतो. बहुमताच्या आकड्यावरच पक्ष कोणाचा हा निकाल लावला जातो असा इतिहास आहे आणि याच आधारावर अजित पवारांकडे पक्षाची सूत्र ही निवडणूक आयोग सोपवू शकतं. या निकालानंतरच नार्वेकर प्रत्यक्ष सुनावणीची प्रोसेस करून ajit pawar गटाकडे सूत्र सोपवून दोन्ही गटांना पात्र ठरवण्याची खेळी पुन्हा करू शकतात. थोडक्यात काय तर नार्वेकरांच्या या निर्णयामुळे अजित पवारांचा देखील जीव हा भांड्यात पडलेला असू शकतो. राहुल नार्वेकरांच्या निकालाचा पाचवा इम्पॅक्ट म्हणजे शिंदे गट हा कमळ चिन्हावर लढेल या शक्यता संपुष्टात आल्या. खरी शिवसेना शिंदेंचीच हे मान्य झाल्यामुळे आता शिंदेंचे उमेदवार कमळ चिन्हावरती लढतील या शक्यता देखील संपुष्टात आल्याचं दिसतं. कारण आता जर का शिंदेंच्या उमेदवारांनी कमळ चिन्हाचा आग्रह धरला तर एक प्रकारे ठाकरेंच्या शिवसेनेला ते बळ दिल्यासारखं होतं. धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक आयोगापाठोपाठ विधानसभेच्या अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केल्यानं आता शिंदे गट कमळ चिन्हावरती लढेल या शक्यता जवळपास संपुष्टातच आलेल्या आहेत असं म्हणता येतं. आता नार्वेकरांच्या निकालाचा सहावा इम्पॅक्ट म्हणजे यामागे भाजपच सूत्रधार आहे यावरती शिक्कामोर्तब झाल्याचं आहे.
एकनाथ Shinde आपल्या बंडखोर आमदारांना गुवाहाटीत एकत्र बसून आपल्या पाठीमागे महाशक्ती आहे असं सातत्याने सांगत होते. आजच्या निर्णयामुळे महाशक्ती शेवटपर्यंत मागे राहते असा मेसेज भाजपला इतर पक्षांच्या समोर सुद्धा मांडता आलाय. शिंदेंच्या बंडानंतर नियोजनबद्धरित्या कृती कार्यक्रम आखण्यात आले होते. अगदी कायदेतज्ञ असलेल्या नार्वेकरांवर विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देणं आणि हा निकालाचा शेवटचा चेंडू विधानसभेत आणणं हा सुद्धा याच खेळीचा एक भाग आहे असं दिसून आलं. थोडक्यात काय तर शिवसेनेच्या ऑपरेशनमुळे महाराष्ट्रात ajit pawar गटात जो कॉन्फिडन्स तयार झाला तोच कॉन्फिडन्स भाजपचा हायकमांड जेडीयू पासून ते तृणमूल आणि बसपापर्यंत अनेक पक्षांसोबत अशा कारवाई करून करू शकतं. या पक्षात घटनेपासून ते अंतर्गत नियुक्त्यांपर्यंत होणारे बदल त्याच दिशेनं बोट करतायत. अर्थात कायदेशीर पातळ्यांवर मिळणारा पाठिंबा हा आगामी काळात अनेक पक्षांमध्ये अशी फूट घडवून आणू शकतो. अर्थात जर का सत्ताधारी भाजपचं पाठबळ असेल तर आणि नार्वेकरांची नियुक्ती विधानसभा अध्यक्ष म्हणून होण्यापासून ते वेळ घेऊन निकाल देण्यापर्यंतच्या या गोष्टी भाजपला सूत्रधार म्हणून राजकीय डावपेचांमध्ये बळ देणाऱ्या ठरू शकतात. थोडक्यात राहुल नार्वेकरांनी आजचा सत्ता संघर्षाचा निकाल लावताना सिक्सर मारलाय असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, नार्वेकरांच्या निर्णयाचे अजून कोणते राजकीय पडसाद उमटतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.